आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ येथे पुस्तक वाटप कार्यक्रम उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा माडग्याळ येथे दिनांक 16 जून 2025 रोजी विद्यार्थ्यांसाठी पुस्तक वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मार्केट कमिटीचे माजी संचालक श्री विठ्ठल निकम, साखर कारखान्याचे माजी संचालक श्री सदाशिव माळी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दशरथ सावंत, ग्रामपंचायत सदस्य श्री पांडुरंग सावंत, युवा नेता सुरेश हाके, चंदू पहलवान तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सौ सुनंदा नाटेकर, SMC सदस्य श्री संभाजी सावंत, सौ आरती बुध्याळ, श्री नागेश ऐवळे, श्री अंगद घाडगे, श्री हनुमंत नाटेकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची स्वागत प्रस्तावना श्री संतोष काटे यांनी केली. मुख्याध्यापिका सौ सुवर्णा माळी यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करून विद्यार्थ्यांना पुस्तके व शैक्षणिक साहित्य वाटप केले. यानंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप देखील करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन श्री मलकार निकम यांनी केले. कार्यक्रमास पालक, ग्रामस्थ, शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा उपक्रमामुळे शाळेच्या शिक्षणात सातत्य व गुणवत्ता वाढीस लागते, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.